भाईंनी सांगितलेला किस्सा किंवा भाईंनी केलेला उल्लेख हा अतिशय महत्वाचा आहे की जो मदत करतो त्याला विसरण्याची प्रवृत्ती फार मोठ्या पद्धतीनं बळावत असताना तुमच्यासारख्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी आमची सगळ्यांची आठवण ठेवली, हा खऱ्या अर्थानं रत्नागिरी जिल्ह्याचा संस्कार आहे आणि हाच संस्कार भाईंच्या भाषेमध्ये वृद्धिंगत व्हावा ही माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आणि आज भाईंचा सत्कार देखील माझ्या हस्ते करण्यात आला. भाईंनी सांगितलं की मी त्यांच्या जवळचा मित्र आहे, परंतु जर ज्येष्ठता बघितली तर त्यावेळी माझी राजकारणाची सुरुवात झाली त्यावेळी भाईंचा राजकीय प्रवास हा जिल्ह्याच्या एका टॉप लेवलला होता, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे भाई सांगायचे तसा रत्नागिरी जिल्हा त्यावेळी जो आम्ही पक्षामध्ये होतो तो चालायचा आणि भाई जसे सांगायचे तसे चिपळूण नगरपालिका आणि चिपळूण मतदारसंघ डोलायचा, हा त्यावेळेचा इतिहास होता. आणि भाईंकडे बघत बघतच आम्ही राजकारणामध्ये लहानाचे मोठे झालो. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मिरवत असताना किंवा पालकमंत्री म्हणून काम करत असताना चिपळूणकरांना देखील एक किस्सा माहिती असला पाहिजे की पहिले जे मी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवलं ते पहिल्यांदा मी ज्यावेळी दोन हजार तेराला जिल्ह्याचा पालकमंत्री झालो त्याची खऱ्या अर्थानं मागणी जर कुठे झाली असेल तर चिपळूणमध्ये झाली आणि ते रमेशभाईंच्या नेतृत्वाखाली झाली. आता कदाचित भाईंचा मार्ग वेगळा आहे, माझा मार्ग वेगळा आहे, पण मी माझा मार्ग वेगळा बनवल्यामुळे मी पालकमंत्री झालो, भाई तिथे थांबले. शेवटी राजकारणातली स्थित्यंतर आहे, पण माझ्या पालकमंत्री पदाच्या पहिल्या पालकमंत्री पदाच्या सगळ्या त्या कार्यप्रणालीमध्ये रमेशभाई कदमांनी लीड केलं होतं हे मला चिपळूणकरांना मनापासून सांगितलं पाहिजे. आणि त्यावेळी भाईंच्या मनामध्ये असं कधीही आलं नाही की हा तीस वर्षाचा बत्तीस वर्षाचा पोरगा आहे, याला जर आम्ही राजकीय मोठे केलं तर हा आम्हाला क्रॉस करून पुढे जाऊ शकतो, हा जिल्ह्याचा भविष्यातला नेता होऊ शकतो, नेतृत्व करू शकतो. ही शंका जरी जरा देखील माननीय भाईंच्या मनामध्ये आली नाही. मला असं वाटतं हा देखील रत्नागिरीचा एक राजकीय संस्कार आहे. आता हा किती लोक पाळतात हे मला माहित नाही, परंतु भाई शेखर सर तरी पाळतात, गोविंदराव निकम साहेबांनी पाळला, चोरगे सरांच्या कार्यक्रमाला जाऊन आलो त्यांनी देखील पाळलेला आहे. आणि म्हणून भाईंचा सत्कार माझ्या हस्ते होणं हे माझं मी भाग्य समजतो, कारण राजकारणाच्या प्रवासामध्ये भाईंचा संघर्ष देखील आम्ही सगळ्यांनी बघितलाय, भाईंनी केलेल्या पॉलिटिकल ऍडजस्टमेंट देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बघितलेल्या आहेत. आणि त्या पॉलिटिकल ऍडजस्टमेंट मुळे स्वतःच्या नेत्याच्या समाधानासाठी आपण कशा पद्धतीनं एखादा नेता बॅकफुटवर जातो त्याचा देखील मी स्वतः साक्षीदार आहे, त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करणं योग्य नाही. परंतु तुम्ही आज साजेसा सत्कार केला. मी गर्दी किती यायला महत्व देत नाही, पण दर्दी किती आले त्याला मी महत्व देतो. चिपळूणकरांच्या दर्दी लोकांच्या समोर भाईंचा सत्कार झाला. आणि भाईंचा एक स्वभाव जो आहे तो मी गेले पंचवीस वर्ष जवळून बघतोय.
खरं तर तो शरद पवार साहेबांशी कंपेअर होतो. भाई कधीच बोलत नाही. भाईंच्या मनात नक्की काय आहे हेच कळत नाही. भाईंनी माझ्यापेक्षा चांगलं सांगू शकतात, पण म्हणजे मी देखील भाईंबरोबर काम करत असताना मला ते पालकमंत्री करणार आहेत हे तुमच्या साहित्य संमेलनापर्यंत मला माहिती आहे. आणि तुमचं साहित्य संमेलन हे माझ्या पालक पालकमंत्रीपदाला कारणीभूत ठरलं हे देखील आज जाहीररित्या मी इथे सांगतो. अडकलेले मिळाले. आपण साहित्यिक आहात, त्याच्यामुळं शब्दप्रयोग अडकलेले होते, अडकवलेले होते, ते पंचवीस लाख रुपये देण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलं. आणि तो देखील साहित्य संमेलनाचा सर मी किस्सा सांगतो की मी साहेबांबरोबर सिंधुदुर्गामधनं हेलिकॉप्टरनं चिपळूणमध्ये येत होतो. आता हेलिकॉप्टरमध्ये अनेक लोक बसले आहेत. हेलिकॉप्टरमध्ये बसण्याची परिस्थिती चार पाच लोकांना कशी असते ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि ओरसमधनं टेक ऑफ घेताना की कुडाळमधनं टेक ऑफ घेत असताना एक सीट सोडून साहेब माझ्या बाजूला बसले तर एक सीट रिकामी होती. मला चिपळूणला येईपर्यंत कळलं नाही की साहेबांनी असं का केलं होतं. ज्यावेळी चिपळूणला आम्ही लँड व्हायला लागलो त्यावेळी मला त्यांनी कानात सांगितलं की हे भाईंचं एकेरी नाव घेऊन सांगितलं, तुमचं एकेरी नाव घेऊन सांगितलं, त्या सगळ्यांनी मला सांगितलेलं आहे तुझ्या जिल्ह्यात मी साहित्य संमेलनाला येतोय, पंधरा दिवसात तुला मंत्री करतो, हे मला हेलिकॉप्टरमध्ये शरद पवार साहेबांनी इथे सांगितलं. पण त्याच्यानंतर काय झालं, आमचं नशीबच संघर्षाचं आहे. त्या पंधरा दिवसात जे काही मी मंत्री होणार होतो, पालकमंत्री होणार होतो, त्याच्यानंतर एक भाषण शेखर सर तुम्हाला माहित आहे, एक महाराष्ट्रामध्ये अं, दाखवलं गेलं आणि त्याच्यामधनं थोडं राजकीय वातावरण ढवळलं गेलं आणि माझं मंत्रीपद डायरेक्ट आठ महिने पुढे गेलं. हे दोन हजार बाराला साहेब मला जे मंत्री करणार होते ते दोन हजार तेराला मी मंत्री झालो, परंतु झालो हे नक्की. आणि त्या होण्यामध्ये चिपळूणकरांचा देखील वाटा होता, हे देखील मला या सत्काराच्या निमित्तानं सांगितलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये भाईंचा मोठा वाटा होता. मी भाईंना आताच विचारत होतो की भाई पुढे आता काय करायचं, म्हणजे राजकीय वाटचालीबद्दल बोललो नाही, काय करायचं. मला त्यांनी सांगितलं ठीक आहे एक महिना जाऊ दे, मी भाई आता एक महिना थांबणार आहे, काही चर्चा तुमच्या बरोबर करणार नाही. पण आज एक मात्र पत्रकारांना बातमी मिळालेली आहे की भाई माझ्या बरोबर गाडीतनं आले, प्रकाश देशपांडे मध्ये बसलेले होते आणि शेखर सर बाजूला होते. आमची अतिशय चांगल्या पद्धतीनं चर्चा झालेली आहे, त्याचा परिणाम तुम्हाला एक महिना नक्की दिसेल. मी राजकीय म्हटलं नाही, चर्चा झाली असं म्हटलेलं आहे. पण प्रत्येकाला असं वाटतं, प्रत्येकाला असं वाटतं की भाईंसारखा नेता हा आपल्यासोबत पाहिजे. हे प्रामाणिकपणानं सांगतो आणि मी अनेक वेळा तुम्हाला देखील सांगितलेलं आहे आणि हे जाहीरपणानं सांगायला काही हरकत नाही की निरुपद्रवी राजकारण कसं करावं हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर रमेशभाई कदमांकडनं शिकावं.
म्हणजे जर संघर्ष आपण म्हणतो, संघर्ष राजकारणामध्ये किती झाला, संघर्ष अजून प्रकाशभाई किती झाला, तर मी अनेकांच्या बाबतीमध्ये असं सांगतो की संघर्षाची जर व्याख्या करायची असेल तर त्यांच्या नावासमोर फक्त संघर्ष द्यायचा, म्हणजे तीच व्याख्या. आणि मगाशी मला आश्चर्य वाटलं की छत्तीस वर्षापूर्वी भाई तुम्ही नगराध्यक्ष होता आणि त्यावेळी घेतलेले निर्णय हे आता आधुनिक जगामध्ये किती महत्वाचे होते, याचा अर्थ तो जो नगराध्यक्ष पदाचा दृष्टिकोन होता तो मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या प्रत्येक नगराध्यक्षाचा असला पाहिजे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. चिपळूणच्या नगराध्यक्षाचा तर असलाच पाहिजे, मुख्याधिकाऱ्यांचा तर असलाच पाहिजे. कारण आम्ही वस्तू संग्रहालय परत बांधून दिलं शासनानं, म्हणजे आम्ही काय मेहरबानी केली नाही, ती आमची जबाबदारी आहे. पण ते उभं करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर छत्तीस वर्षापूर्वी रमेशभाईंनी केलं. हे सांगताना देखील देशपांडे साहेब तुम्हाला कुठं कमीपणा वाटला नाही, म्हणून तुमचं
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.